बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्ह्यातील हायवेसह सर्वच रस्ते खड्डेमय झाले आहेत. खड्डे बुजवण्याची पालकमंत्री नितेश राणे यांनी घोषणा केली, मात्र बिले प्रलंबित असल्यानं ठेकेदार खड्डे बुजवण्याचं काम करतील का असाही प्रश्न आहे. परिणामी यावेळी देखील गणरायांना खड्डेमय रस्त्यावरूनच आणावं लागणार आहे. तर सरकारतर्फे फक्त घोषणाबाजी सुरू असल्याचा आरोप माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला आहे. पाहूयात.
आनंदाचा शिधा हा लोकसभा आणि विधानसभेपुरता होता. सदा आता विधानसभा आणि लोकसभा संपल्यामुळे आनंदाचा शिधा वाटपाची कोणत्याही प्रकारची प्रक्रिया आज शासनाकडून दिसत नाही आहे. त्यामुळे आनंदाचा शिधा यावर्षी गणपतीला आणि दिवाळीला मिळणार नाही, शक्यता पूर्ण झालेली आहे. तशाच प्रकारचं लोकसभा निवडणूक संपल्यानंतर, विधानसभा संपल्यानंतर ही योजना बंद झाली. तशीच ज्या असलेल्या महिलांना ज्या लाडक्या बहिणी म्हणून दिल्या जात आहेत त्या योजनेचा सरकारवरती मोठा लोड आलेला आहे. त्यामुळे ही नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका झाल्या की ती योजना बंद होणार आहे. कारण आज जिल्ह्यामधले एक ठेकेदार 800 कोटीसाठी भांडतायत, म्हणजे एवढी ठेकेदारांची बिलं प्रलंबित ह्या योजनेमुळे राहिलेली आहेत. सरकारवरती बर्डन आहे, तरी सरकार हे निवडणुका जिंकण्याकरता असे पैसे देता येत नाही, तर शासनाच्या माध्यमातून पैसे देण्याचा उपक्रम महिलांना चालू केला असला तरी शासन जिल्ह्यातल्या असलेल्या जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी असमर्थ झालेले आहे. आज पालकमंत्र्यांनी घोषणा केली की 88 आमदार आपले डॉक्टर जिल्ह्याला आणले, पण आजही जे असले शिकाऊ डॉक्टर होते, आजही पेशंट कोणत्याही प्रकारचा अतिगंभीर गेला तर त्यांना गोव्यामध्ये पाठवलं जातं. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज या त्याचप्रमाणे जिल्ह्यातल्या कोणत्याही आरोग्याची सुविधा मिळत नाही. रस्त्याचे खड्डे, हे रस्त्याचे खड्डे दरवर्षी भरण्याची प्रक्रिया होते आणि दरवर्षी खड्डे पडतात आणि खड्डे गणपतीतून आणि खड्ड्यातूनच गणपती आणावे लागतात. ही जनतेची परंपरा आजपर्यंत आहे.
सालाबादप्रमाणे चंद्रकांत दादा जसे आले बांधकाम मंत्री असताना, जसे जिल्ह्याचे पालकमंत्री रवी चव्हाण आले, तसे आताचे असलेले बांधकाम मंत्री आज दौरा करतायत. त्या दौऱ्यातून साध्य काय करणार आहे? आज या ठिकाणी असलेल्या रस्ते 60 आणि 40% विभागातून 60% त्याचे बिलं देताना 15 वर्षात 10-10% द्यायचे आहेत. आता आपल्या जिल्ह्यातल्या ठेकेदारांनी 10% प्रमाणे 5 वर्षाचे घेतले आहेत. आता राहिलेले 10 वर्षे काढतील, पण त्या बिलाचं ऑडिट कोणत्याही बांधकाम मंत्र्यांनी केलेलं नाही आहे. त्यामुळे जिल्ह्यातले असलेले खड्डे भरण्यासाठी जे आम्ही आंदोलन करतोय ते पालकमंत्र्यांनी लगेच घोषणा केली की आम्ही खड्डे भरणार, पण ते खड्डे चिऱ्याचे कुपीने भरणार की तांब्या दगडाने भरणार की डांबराने भरणार हे सांगितलं नाही. त्यामुळे आज जिल्ह्यातली परिस्थिती दयनीय झालेली आहे. आज जिल्ह्यात मुबलक गोवा बनावटीची दारू मिळते, मुबलक अंमली पदार्थ मिळतात, मुबलक जुगार चालू आहे, ऑनलाईन जुगार चालू आहे. हे सर्व सत्ताधारी पक्षाचेच कार्यकर्ते करतायत आणि त्यांना सत्ताधारी पक्षाचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारचे अनैतिक धंदे चालू आहेत. पालकमंत्र्यांनी घोषणा केली होती की अनैतिक धंदे बंद करणार, पण आपल्याच कार्यकर्त्यांचे धंदे बंद कसे करायचे म्हणून पालकमंत्री त्याकडे दुर्लक्ष करतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.